महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने संपूर्ण उत्तर महाराष्ट्रामध्ये जे काही अवकाळी पाऊस पडला त्याचा जो दौरा आहे तो आम्ही करतो आहोत. आज जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोल, भडगाव आणि पाचोरा या तालुक्यांमध्ये आम्ही सकाळपासून दौरा करतो आहोत. माझ्याबरोबर सन्माननीय आपले जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार साहेब आहेत, त्याचप्रमाणे आमदार हेमंत उगले साहेब ते देखील आहेत आणि आपले उपाध्यक्ष राजाराम, प्रदेशचे उपाध्यक्ष राजाराम पानगव्हाणे साहेब, दुसरे प्रदेशचे उपाध्यक्ष संदीप भैया पाटील आणि सर्व पदाधिकारी आम्ही या ठिकाणी अधिकाऱ्यांसमवेत हा दौरा केला. आता या सातगाव डोंगरीमध्ये आम्ही पाहणी केली तर या ठिकाणी ढगफुटी झालेली आहे आणि ढगफुटी झाल्यानंतर लोकांच्या घरांमध्ये संपूर्ण पाणी गेलेलं आहे. त्याच्यामुळे अन्नधान्याचे नुकसान झालेले, जनावरे वाहून गेलेली आहेत, शेतीचं नुकसान संपूर्ण या जळगाव जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. त्याच्यामध्ये विशेषतः कपाशी असेल, संपूर्ण कपाशीचं जे पीक आहे ते नष्ट झालेलं आहे आणि अनेक ठिकाणी केळीचं उत्पादन जे आहे ते देखील पाण्याखाली गेलेलं आहे. असे मका असेल, अन्नधान्य असेल, हे संपूर्ण शेतकऱ्यांना अतिशय यावर्षी अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की तलाठ्यांच्या माध्यमातून, तहसीलदारांच्या माध्यमातून संपूर्ण 100% पंचनामे हे झाले पाहिजे आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे ते सरसकट पंचनामे करून त्यांना जास्तीत जास्त मोबदला हा मिळाला पाहिजे. आता या ठिकाणी जे काही सातगाव डोंगरी गाव आहे इथे साधारणतः 175 ते 200 घरांचं मध्ये पाणी संपूर्ण गेल्यामुळे ढगफुटीमुळे प्रचंड नुकसान झालेलं आहे. आणि मला इथे आता समजलं की इथे जे काही आमदार आहेत त्यांनी इथे पाहणी केली आणि जे आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहेत त्यांना त्यांनी सांगितलं की असं असं नुकसान झालेलं आहे आणि त्यांनी प्रत्येक कुटुंबाला 1 लाख रुपये प्रति कुटुंब देण्याचं कबूल केलेलं आहे. अद्याप तो पैसे मिळालेले नाही आहेत, परंतु लवकरच पैसे मिळतील अशी सर्व हे जे नुकसानग्रस्त जे काही व्यक्ती आहेत त्यांची अपेक्षा आहे.
नागरिक.
माझी विनंती आहे की ज्याप्रमाणे आपण कबूल केलेलं आहे की प्रत्येक घराला, कुटुंबाला 1 लाख रुपये मदत करू, तर ती त्यांनी केली पाहिजे. त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या घरांचं नुकसान झालेलं आहे, शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना देखील नुकसान भरपाई दिली पाहिजे.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय अशोक सपकाळ साहेब यांनी प्रदेश काँग्रेस कमिटीची हे जे आपल्याकडे अतिवृष्टी झाली त्याच्या पाहणीसाठी एक समिती गठीत केली. त्याचे अध्यक्ष आपल्या धुळ्याचे खासदार आदरणीय शोभाताई बच्छाव, त्यांच्यासमवेत जिल्हा प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष राजाभाऊ पानगव्हाणे, आपले जिल्ह्याचे उपाध्यक्ष, आपल्या महाराष्ट्राचे अध्यक्ष, जिल्ह्याचे माजी अध्यक्ष संदीप भैया, राजाभाऊ पानगव्हाणे अशी बरीच जणांची टीम सकाळी आम्ही जवळजवळ 8 वाजेपासून एरंडोल, भडगाव, पाचोरा या ठिकाणी आलो आहे. आणि सातगाव डोंगरीचं तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनाच कळालं की सातगाव डोंगरी पूर्ण पाण्याखाली होती. प्रश्न असा आहे की जवळजवळ 130 ते 35 मिली पाणी आपल्या सातगाव डोंगरीत झालं आहे आणि शासनाच्या नॉर्म्स आहे की 65 मिलीच्यावर पाणी असलं तरी नॉर्म्समध्ये बसतं. परंतु आमच्या इथे लक्षात आलं आहे की काही लोकांचे पंचनामे राहून काहींचं घराचं नुकसान झालं, आपल्या जनावरं वाहून गेली, शेतीचं म्हणजे 3 फूट माती खरडली गेली आहे, म्हणजे त्या शेतात याच्या पुढे काहीच पिकणार नाही. त्या सगळ्या गोष्टींचे पंचनामे होऊन सगळा लाभ हा शेतकऱ्यांना, नागरिकांना भेटला पाहिजे. बरेच लोकांचा संसार उद्ध्वस्त झाले. आमचा पाठपुरावा तो राहणार आहे. आम्हाला तर परवा कळालं की ज्यांचे पंचनामे झाले त्यांच्याकडे पॅन कार्ड मागितलं जातं आहे,
कागदपत्रच वाहून गेले सर.
पॅन कार्ड मागितलं जातं आहे आणि शेतकरी लोक पॅन कार्ड काही काढत. आम्ही म्हणून सकाळपासून कलेक्टरने विनंती केली, कलेक्टरनी मान्य केली आणि त्यांनी सांगितलं की कुठल्याही पंचनाम्याला पॅन कार्ड नाही म्हणून ते काम होणार. किंवा दुसरं शेतकरी फार्म्स कार्ड, फार्मर्स कार्ड म्हणतो आपण, त्याचे सुद्धा अट आज आपण शिथिल केली आहे. त्यामुळे फक्त तुम्हाला आधार कार्ड द्यावं लागतं. आधार कार्ड देण्याचं कारण असं आहे की जर पैसे तुमच्या खात्यामध्ये टाकायचे असतील, तुमच्या बँकेचं खातं अकाउंट त्यांना नंबर माहिती पाहिजे, म्हणून त्या अटी शर्ती सगळ्या काढून तुम्हाला फक्त आधार कार्ड द्यावं लागेल. याच्यापुढे तुमच्याकडे कोणी पॅन कार्ड मागायला आलं, तुमच्याकडे जर कोणी म्हटलं की फार्मर्स ID card द्या, तुम्ही सरळ आमच्या तालुका अध्यक्षांना किंवा जिल्हाध्यक्ष नात्याने माझे संपर्क साधा. कोणाचाही काही प्रॉब्लेम आला आम्हाला तसं कळवा. जर तुमच्या खात्यामध्ये पैसे 6 आठवड्यामध्ये यायला पाहिजे असं अपेक्षित आहे. आता ताईंनी सांगितल्याप्रमाणे बाई ते 1 लाख रुपये प्रति कुटुंब देणार आहेत, फार आनंदाची गोष्ट आहे. व्यवस्थापन मंत्रीच आपले आहेत आपत्तीच्या जिल्ह्याचे, त्यामुळे काय मोचन आहेत मिळाले तर फार आनंद आहे.
संकटमोचक आहे.
दुसरा मला एक म्हणायचं आहे की केवळ राज्य शासन नाही तर केंद्र शासनाने सुद्धा आपल्याला मदत दिली पाहिजे. त्या आपत्ती व्यवस्थापनचे केंद्राचे अध्यक्ष स्वतः मोदी आहेत, उपाध्यक्ष त्याचे अमित शाह आहे, त्यामुळे केंद्राचाही पैसा आपल्याला आला पाहिजे अशी आमची काँग्रेसची मागणी आहे. केवळ राज्य शासनाचा पैसा नको, तर तो पुन्हा मिळेल. आज तुमचं जर नुकसान म्हटलं, तुमच्याकडे 5 आणि 6 हजार आणि 10 हजार रुपये तुमचं हेक्टरी भागणार नाही. म्हणून आम्ही मागणी केली की कमीत कमी हेक्टरी 50,000 रुपये आणि बागायती नुकसान असेल तर कमीत कमी हेक्टरी 1 लाख रुपये हे आपल्याला मिळाले पाहिजे अशी काँग्रेसची आमची मागणी आहे. तुम्ही तसं त्या वृत्तपत्रामध्ये वाचत असाल आणि आम्ही सर्वजण तुमच्या सोबत आहोत, तुमच्या मागणीमध्ये सोबत आहोत आणि फार मोठी आमची सहानुभूती तुमच्यावर आहे, कारण की हे आसमानी संकट होतं, त्याला आपल्याला दिल्लीमध्ये तोंड द्यावं लागणार आहे. आमच्या तुमच्यासाठी ज्या पद्धतीनं आज खासदार इथे आले आहेत, आमदार आले होते श्रीरामपूरचे, आणि याप्रमाणे आज सकाळपासून जिल्हाधिकारी, तुमचे प्रांताधिकारी, तुमचे बनसोड आता जे तहसीलदार, ते आम्हाला माहिती देऊन गेले की इथलं इथे सांगितलं त्यांनी शिंदाडला देखील फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, 550, 700 750 जनावरं तिथे मेलीत. ही सगळी माहिती आम्ही पाचोऱ्याची घेतली आणि सगळे आम्ही वरिष्ठांकडे आम्ही सादर करणार आहोत. ठीक आहे.
Thank you sir.
त्यांना पूर्ण त्यांचं पुनर्वसन केलं पाहिजे आणि त्यांना जास्तीत जास्त अजून रेशन पण दिलं पाहिजे.
तुम्हारे घर वगैरह गिरे क्या किसी के? सिर्फ नुकसान हुआ? तुमको एक मिनट, अभी एक जन बोलो, सब कट कट मत करो. आपका घर का नुकसान हुआ ना? नहीं नहीं, सुनो मेरी बात, इधर घर टूटा गिर गया क्या? फिर आपको कुछ पैसे मिले क्या? पैसे मिले?
नहीं मिले, 1 रुपया भी नहीं मिला,
आपण 10,000 द्यायला पाहिजे ना.
1 रुपया भी नहीं मिला.
अहो, त्यांना जर घर पडलं लगेच त्यांना मदत केली पाहिजे. त्यांना कुठे पंचनामे लागतात? हा?
ये बोले हमको मदद करके अच्छा.